भिंद्रे बस शांत. इथं माझ्या पोराला गळा घालायला आलीस काय?
तयार आहे लग्नाला.
आई
आपलं लग्न करायचं का?
ऐक आता.
तुम्ही ठीक आहे मा बाप.
रातभर आवडतच नाही मला.
अरे देवा, कुठे तुम्ही निघाल्या? बसा ना खाली. या नाही एकदम निघत नाही. ए सोने, तुला काय सांगितले 10 वेळेस? नीट बकऱ्या वळायच्या असते. तू अजून शिकली नाही का बकऱ्या वळायला?
जसं म्हणलं तसं करते तर घरी.
काय करती? अभ्यास तर करत नाही आणि हे पण येत नाही. हे बघितला का? अरे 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 अरे, हे एक प्रेम आहे ना, सोनीला सोडून बसत नाही, नुसते चिटकून बसत तिथं. यांना बघ तिथं. हा तू पळ तिकडं, यांना नको बघू. उठ उठ इथून, तिकडे जाऊन बस. ह्या प्रेमला बघितलं का? लगेच निघाला तिच्या माग माग. हे बघ, अरे अरे अरे, तुझ्या पायात बांधले तरी लंगडत लंगडत जातोस का तिच्या माग? चला तिकडं. अरे प्रेम, अय प्रेम.
मला आवाज दिला होय?
काय?
प्रेम प्रेम म्हणत होती ना.
अय, तू कोण आहे? बकऱ्या गेला सोने, बकऱ्या धर.
प्रेम नाव आहे माझं.
हा?
तुम्ही आता प्रेम प्रेम म्हणत होती ना.
तुमचं नाव प्रेम आहे? तुम्हाला म्हणलं काय नरसाळ्या.
मग? मग कोणाला?
काय तुला अरे तुला
आता प्रेम प्रेम म्हणत होती ना, जप करत होती ना
आमच्या बकरीचं नाव आहे, आमच्या बकऱ्याचं.
बोकडाचं नाव प्रेम आहे होय?
हा मग.
अरे देवा, मला वाटलं मलाच म्हणले काय नाही. गळ्यात काय मंगळसूत्र दिसत नाही, लग्न बग्न नाही झालं दिसत काय नाही.
नाही झालं.
नाही का?
तुझ्या काय बकऱ्या नाहीत काय?
अरे आपल्याकडं 500 बकऱ्या आहेत, 500.
मग अयो 500?
हा.
आमच्याकडे एवढंच आहे.
हे लय थोड्या ते, आता काहीच नाही. 6 गडी इथं वळायला, 6 गडी.
आणि कुठं असते तुम्ही?
ते ना मी फक्त असा बघत असतो कुठं रान मोकळं आहे.
हा.
आणि मग ते गाड्याला सांगत असतो ते जा. आणि माझा बाप आहे ना बाप, झाडाखाली निवांत बसलेला असतो बाजूवर.
हा,
काय करतो माहितीये का?
ई, असं होय? काय?
मोबाईल मध्ये ना आपण कसं लोकेशन बघतो कुठं जायचं म्हणल्यावर, तसं मग बाप तिथं बसल्या जागेवर बघतो मॅपवर कुठं रान मोकळं आहे शेरडा चरायला, तिथं जातो.
हा. हा.
हा, लय खतरनाक काम आहे माझ्या बापाचं.
बापरे, तुमची तू लय डेंजर दिसू राहिले सगळे.
बसल्या जागेवर रान मोकळं लय गाड्याला सांगणार आज त्या साईडला जा. हा.
चांगलंय चांगलंय, भारी. आमच्याकडे एवढंच आहे.
नाही, आपल्याकडे 500 500 किरकोळ आहे, काहीच नाही काहीच.
अरे प्रेम का?
इथं आहे प्रेम. मी प्रेम आहे.
नाही नाही, ते काय आहे, ते आमच्या राणी माग नुसतं पळत असतं ते प्रेम.
त्याला दुसरं नाव ना तुम्हाला आठवलं नाही का ठेवायला?
नाही, माझ्या नाव ठेवलं होतं.
चांगलं बोकड्याचं नाव प्रेम तुला.
आता हा?
हा?
काय?
बोकड्याचं नाव प्रेम.
हा मग काय झालं, आमच्या लाडाच आहे ते.
बरं तुम्हाला एक सांगू का?
काय?
माझा बाप कसा बघतोय बघून घ्यायचं का? मग तुम्ही बी तसं वळीता ना शाळा.
हा होय?
हा.
बर, आम्हाला आवडून बघायला.
लग्न नाही झालेलं अजून?
नाही.
नाही मग करायचं असेल ना.
हा आमच्या घरी म्हणजे आम्हाला येते स्थळ बघायला.
हा मग.
मग अजून मलाच कोण नाही आवडलं.
नाही?
नाही.
मी आवडतो का?
500 बकऱ्यात 500.
किती?
500. आणि त्यांचे बारीक कळत ते सेपरेट, फक्त मोठालेच.
हा होय.
हा.
पण तुम्ही ह्या गावावरून त्या गावात जात असता ना?
नाही नाही, आमचा मोठा बंगला आहे.
हा कुठे ते ते दाखवा, ते आपण बोलू.
हा.
ते दाखवा ना, ते कसं बघत आहेत.
ते आधी ते मोबाईलवरच दाखव ना.
हा हा.
चला माझ्या बापाकडे.
सोने लक्ष ठेवा, आले बघून.
लक्ष ठेवू. हा
हा त्या प्रेमला सांभाळ.
हा, प्रेम इकडे आहे. तू ह्या प्रेमला सांभाळ, ती त्या प्रेमला सांभाळील.
अहो तुम्ही नाही, अरे तुला नाही म्हणलं.
हा, हा.
ही मंदाताई कुठं गेली काय माहिती बाई.
सोने बया, चप्पल तुटली बाई मागाशी.
तू आली होय?
हा, आणि एकटी शाळा वळती काय? आणि मंदी कुठे गेली?
ती काय माहिती कुठं गेली. एक पोरगा आलत त्या सगळंच गुलगुल गप्पा मारत गेली कुठतरी.
पोरगा?
हा.
ही फिंदरी ना, हिच्या पायात ना असे चाळ आहेत ना.
ते म्हणलं मी काहीतरी शिकितो तुला, आणि ते गेली मग त्याच्या संग. ते बघ तिकडं वाटतं त्या पत्रा शेड मध्ये तिकडे बसलेली वाट.
काय बावळट पोरगी आहे बाई, हिच्या पायात ना नुसते घुंगरे आहेत, नुसते हिला फिरायला लागत. तिची शरीराने वाढली, मेंदू तर हिचा वाढलेलाच नाही. काय बाई कसं होणार, कोणा कोणाकडे लक्ष देऊ?
मग काय त्याच्यात ह्यो प्रेम किती काय ऍडवण करतोय.
याला एक ते काय आता काय बोलायचं हाय ते बरं आहे. चल मी तिच्याकडे जाऊन येते आणि लक्ष दे.
बरं मी लक्ष देते मग. हा.
माझी काठी राहिली रोडलाच.
दादा ह्या कोण आणलंय?
हो. कोण?
हिच्या संग लग्न करायचंय मला.
तुला
हा.
काय एवढे काय करतो?
कमून
आता अजून माझं राहिलंय.
राहिलंय दादा. आणि मी कसं झालो?
अयो हे तर वेगळंच आहे ना.
दादा म्हणता अजून राहिलं, मी कसं झालो?
कस काय राहिलंय तुमचं मग? हे कस काय म्हणजे तुमचं खरं नाही का?
शेजारचं आहे.
होय तुम्ही तर लय सांगत होते, काय एवढं खोटं असतं होय कुठं?
हा.
दादा खरं सांगा ना.
तुम्ही
मला नाही पटलं तुमचं, जाऊ तिकडं.
किती शाळा आहे तुमच्याकडं?
थोड्या आता दादा 20 घेता.
आमच्याकडे थोडंच कळप आहे.
असं का?
हा
कुठं उतारला?
आम्ही इकडेच राहतो, या मागच्या खालच्या कडीच नाही का ते मोठं पटांगण, तिथंच आहे आम्ही सगळे.
अच्छा, त्या त्या पाटलाच्या याच्याकडं का?
हा त्यांच्या रानाच्याकडे.
वरच्या रानात.
हा
दादा ते तिला बघायचं होतं ते
तुम्ही कसं बघत असता फोन मध्ये?
मोकळं रान.
हे का?
हा
त्यावर ये ना जाऊन त्यांना दाखवत तवर.
नाही नाही, मी इथंच बसतो.
असं आहे, समजा एखादं रान मोकळं जे असलं तिथं जायचं नाही आपण, इथूनच ते सर्च करायचं ॲप.
हा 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 कसं?
बघ हा ॲप घेतलेला आहे, त्याच्यात ते बोट लावायचं आणि त्या एरियाचं नाव टाकायचं.
हा हा
समजा तुम्हाला टाकायचं इकडचं कुठलं, तर ते नाव टाकलं का त्याला ते झूम करायचं, मग ते रान मोकळं आहे का नाही ते इथं कळतं.
हा हा
हा, मग डायरेक्ट आपल्या शेरडा मेंढ्या काय असेल ते तिथं घेऊन जायचं चरायला.
भारी आहे की मग.
हा, मी बसल्या जागेवर,
म्हणजे तिथं जाऊन बघायचं गरज नाही ना.
मी इथून बसल्या जागेवर हे काम करतो
एवढंच काम असतं दादाला दिवसभर.
हम्म
आणि हे मग जातो.
मी बघून येतो आणि मग गाड्याला सांगतो घेऊन जायचं.
हा हा.
चांगलं आहे तुमचं, पण ते खरंच तुमचं सख्ख नाही होय?
मग
नाही,
ए दादा तू खरं सांगणार आहो, मी तू आहे का नाही?
त्याचं काय आहे, ह्यो माझ आहे, पण ह्यो लहान असतानाच याची आई वारली.
हम्म
आता कसं खरं बोलला दादा.
हा हा, आता
हा होय.
दादा मग लग्नाचं बघ ना, आता मी आणलं तिला धरून.
तू राहू दे तुझ, मला माझं बघू दे, आपल्या भाकरी तुकडे सोय होईन, तू नंतर बघू, महत्वाचं माझं आहे.
नाही हो दादा, तसं नाही जमत, मी आणलंय तिला. तू दुसरी आण ना दादा.
तू आणलं म्हणजे काय काय असं काय सही हे करून आणलं काय तू?
मग तो जायचं ना सापडायला, तू इथं मोबाईलवरच बघतो, तसं मी राहणार राहणार हिंडतो.
मग माझ्याकडे काय घेऊन आला तू?
मग बापाला नाही विचारायचं, मग कोणाला विचारायचं लग्नाचं?
हा मग मी सांगतो तेच ऐक, बापाचंच ऐक. तू थोडं थांब, मी बघतो आपल्या भाकरी तुकड्याची सोय होईन, पुन्हा तू नंतर बघू.
अरे दादा तू हाताने भाकर कर ना, पण मला का ती लग्न करायचं ती.
मला पण तेच आवडत आहे.
हा दादा मग लग्नाचं बघ ना.
अरे तू राहू दे, माझं करू दे आधी.
राहू दे म्हणजे अजिबात नाही भाऊ, मी आणलंय तिला धरून.
हाय का तुला सांगितलं ना?
नाही नाही, तुला कोणा संग लग्न करायचंय?
अरे आपल्या तुकड्या पाण्याची सोय लाग.
हा
तायडे
तिकडं शाळा ते मेंढर सोडून इकडे काय करते का?
काय नाही.
मुस्काडे नुसती शरीराने वाढली, तो हे तर वाढलंच नाही.
कोण आहे?
ही माझी बहीण आहे मोठी.
म्हणजे कोण आहे मोठी?
हा
अयो
ती बारकी तिकडं, तिला काही जमतंय का एवढं?
गप ना अगं. हे बघ, हे
काय
माझं माझं म्हणजे हे प्रेम आहे.
आम्हाला दोघाला लग्न करायचंय. नाव
प्रेम तिकडं बघ कसं, त्या प्रेमाकडे बघ.
प्रेम नाव नाही.
त्या प्रेमामुळेच आमचं प्रेम झालंय.
मी याचं नाव प्रेमच ठेवलेलं आहे. हे मा पोरग आहे, मी याच
अहो पण आमची पोरगी नाही ना धडाची, मेंदू नाही वाढलेला, फक्त शरीरानंच वाढलंय ते.
काय झालं
काय कसं सांगू आता, कशी सांभाळते, ते पाळण्यातल्या लेकरासारखं लक्ष द्यावं लागते मला तिच्याकडे.
म्हणजे
म्हणजे?
पाय तसे घुंगराचे नुसतं लहान पुरींसारखं इकडून काय बघितलं का हे दोन लग्नाचं वयन हे काय?
असंच असतं. बरं आहे, मला आवडत आहे ना. म्हणजे
प्रेम.
आणि तू त्या
तुपला बाप माझ्या बहिणीकडे कमून बघतोय नुसतं तोंड
काय माहिती
मला एक सांग, हं?
फाडून.
हा कुठं गेलं?
कवा धरून चाललंय?
नाही आता म्हणलं लग्न झालं का तुमचं?
नाही झालं.
नाही आता माझी मम्मी गेली ना म्हणून मग माझी मोठी बहीणच आहे आमच्याकडं.
कुठं गेली, कुठं गेली तुमची मम्मी?
माझी आई वारली ना, मग हे लहान होते सगळे, मग यांच्याकडे लक्ष द्यायला कोण नव्हतं, मग मी नाही
हा हा का?
नाही
केलं यांच्यासाठी लग्न.
हा दादा कुठं चालला?
काय
काय नाही,
अय दादा
झालं?
तू इकडं बस.
हा?
काय?
इथं दादा काय करतोय?
अरे
म्हणजे काय चाललंय?
आता कसं व्यवस्थित वाटतं?
ते आता ना आमच्या लग्नाचं बोलायचंय, प्रेम चाल आमच्या.
हा
हा
तर काय करतो पण पोरग हाय का?
500 बकऱ्या आहेत आमच्याकडे, 500,
500.
हो
250 मेंढ्या आणि 250 शेळ्या.
आणि मी दोन ऑनलाईन चारा बघतो कुठं शिल्लक आहे फड.
फोन मध्ये बघते तायडे.
हा
हा
हा मग काय तर.
मी ह्या खाटावून उठत सुद्धा नाही, सगळं जेवण पाणी सगळं इथंच मला.
हो का?
हा मग आता ते तिच्या संग लग्न करीन आणि मी तो संग लग्न करीन.
कोण म्हणलं?
हा दादा हे बरोबर आहे, तू असंच कर.
कोण म्हणलं म्हणजे?
कोण आहे पण हे यांचे कोण येत?
हा मी बापले घेत.
मग ते अरे तू
कोण ते मला असं दारा तुरा बोलतो, दादा ओ दादा अय दादा.
आम्ही असंच बोलतो माझ्या बापाला.
म्हणजे काय आहे?
चांगलंय.
हा आम्हाला तर लग्न करायचंय.
चांगलंय. तू काय तूच मांदाड, तू नावाप्रमाणेच मांदाडे.
500 शेळ्या आहेत आणि आता 500 मेंढ्या घेणार आहेत.
हा
बर बर.
हा
दादा लग्नाचं का मग तू लवकर बघा.
तू तू
अरे थांब ना का लगेच घोड्या बसू तुला, दम
तू तू
घोडा आमच्याकडे आहे घोडा.
निघतो का?
तू तुपला ओरकी मी आपला ओरकी तो.
ह्या एक शर्ट इकडे इकडे जातात बाई.
ऐ पोरी, ऐ ऐ पोरी, अगं इथून पोरग जाताना बघितलं का?
बोला ना. हा होता ना एक पोरग होता, चट्ट्या पट्ट्या शर्ट आणि चट्ट्या पट्ट्याचे असे पायजामा होता त्यात.
अगं माझंच पोरग होतं ते.
हा वय, माझी मंदाताई होती का, ती त्यांच्या सोबत गेली निघून आणि माझी मोठी बहीण आली आणि ती पण गेली तिथं.
हा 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 हा
ते बघा ते हे दिसतंय का पत्रा शेड, तिथं बसलेले दिसू राहिले त्या. मला इथं ठेवलं शाळे वाळायला.
हा वय.
हा
अगो बाई, बाबा बी तिकडच गेला दिसतोय बाई. तुया तुया शेरडा बघ, माय बाई माय माय वाटोळं झालं सारं शेरडाचं तिकडं.
हा हा.
दादा हो, तू तो राव दे ना भाऊ, माझं लग्नाचं बघ ना दादा.
हा? तो काय राहू दे, आधी मा बघू दे, तुकड्या पाण्यात सोय होईन.
अरे तुम्हा बाप आहे का नाही दादा?
होता पण आता नाही सध्या,
नाही
नाही
आता पुरता नाही.
आता.
सक्क आहे ना खरं.
हा
मग
हा अय दादा, दादा हो.
होय. बायको गेली तेव्हापासून ना करमतच नाही मला.
काय होतंय?
हे नुसतं जातो शेरडाकडे, मी आपला धर मोबाईल बघतोय, मोबाईल मध्ये
बिचारा
लय नाटके आहे मा बाप.
रातभर आवडतच नाही मला.
हा
बिचारा
अरे मा बाप लय नाटक आहे, ते नाटके करतोय.
हा, काय सांगायचं
हा
हा तबा कसं सॉंग करतोय, मग लग्न करायचं तर ते त्याच तिकडे बघतोय तबा.
तुम्हाला, काय बायको गेल्याचं दुःख
दादा हो. अय्यो.
हं?
डोळ्याला थेंब नसन डोळ्याला, असंच
ढसा ढसाच रडत
काय सांगायचं तुम्हाला आता.
करतोय.
बायको जाण्याचं दुःख, कसं लहानाचा मोठा केलाय, याला कसं तुकडा पाणी खाऊ घातलंय.
बिचारा लय चांगलं
अरे नाही विचार, नाटक आहे ते.
असं बायको असावी माणसाला आधार असतो, जीवाला जीव देण्यात काय सांगायचंय.
बरोबर.
दादा हो, मग
हो.
जाऊ द्या, ऐका ना, जाऊ
लग्नाचं बघ ना.
प्रेम्या
द्या तुम्ही वाशांत, मी पण तुमचा त्रास समजू शकते. मी तयार आहे लग्नाला.
ऐक
तायडे आपलं लग्न करायचं का?
ऐकत
दोघी तू आहे रे.
मी तयार आहे, तुम्ही टेन्शन ना घेऊ, मी सगळ्यांना सांभाळीन. म्हणजे काय होईन बघा, हे लग्न झालं तर माझी मंदी पण माझ्याजवळ राहीन म्हणजे.
हा
आणि तायडे यांच्याकडनं लई साऱ्या शेळ्या येतात, मोठा बंगला.
हा, आणि आपली सोनी पण राहील आपल्या बरोबर. सोनी म्हणजे कसं सगळ्यांना तिला एक परिवार भेटन.
तिला सांभाळू आपण.
हा.
हा
आणि आम्ही नुसतं ह्या गावात कुणाच्या लग्नाचा विषय चाललाय?
झाड भरली तुम्हाला.
अयो.
कोणाच्या
आमच्या यांचं लग्न आणि आमचं लग्न.
हे यांचं लग्न ठरलंय तर ते आम्हाला म्हणले लग्नाला येताना का.
हा ठरलंय वय?
हा
कुणा संग? यांचं यांच्या सोबत, माझ्या तायडी सोबत आणि माझं प्रेमासोबत.
अरे नालायका, तुला लाज वाटती का? ती बायको तुझी ती कोकर वळू वळू बेजार झाली बिचारी, एकटी
अयो.
हा
पडती आणि
हा
इकडे हे करतो.
तू इथं पालथा पडलाय काय? हे रे,
तू कोण आहे?
अयो.
तुम्ही कोण आहे?
मी याची बायको आहे माणसाची.
काय?
अयो.
आई
हो, मला मला खुशाल चिटकून चाटकून बायांना बसत, तुम्हाला लाजा बीजा आहेत का नाही?
हा.
काय बाया बाया सुद्धा आहेत ह्या, लाजात नाही हुशार बी.
आपल्याला लग्न करायचं ना?
नाही नाही, तसं नाही झालं ताई.
हा लाजा ना बी.
तू
ओ ताई, तसं नाही झालं. ह्या माणसाने आम्हाला अहो अहो
ताईच म्हणते मला अजून बी ती.
कवा शिकाली तू?
काकू, अहो मावशी,
मा बहिणीला भांडायचं नाही.
अहो काय फिंदरे बस शांत. इथं माझ्या पोराला गळा घालायला आलीस काय?
अरे
अहो आत्या, अहो आत्या ऐका तर.
ए, थोबाड झाडाच्या.
बस बस ना,
अगं बाई, हिच्या जीवाला काय हाडबीड? होय तिकडे, होय तिकडे
बस ना.
तायडे इकडे ये, तायडे.
सपाटीला.
बस इथं बस.
तुला हाणू का तिला?
बस इथं बस, बस इथं बस.
अहो तुम्हाला लाज बीज आहे का नाही?
बस ना,
हा ते शेरडा तिकडं मी एकटी वळीते, याची बायको तिकडं कोकर वळीते, लाज गेल्या काय तुमच्या दोघांच्या?
त्यांनी सांगितलं की ना बायको मेली म्हणून.
शांत वय, शांत.
आता बाया देवा, अयो अयो काय करू बाई, अयो अयो
नाही नाही, अरे शेजाऱ्याची म्हणलंय, तू नाही म्हणलं तू.
ते नाही तसं नाही म्हणले, ते म्हणले बायको मेली, याला मी कसं लहानचा मोठा ह्यो ज्याला मला आला.
आता बाया देवा, अहो तुम्हाला लाज बीज आहे का नाही माणसा?
आय नाही, अरे मी नाही म्हणलो तस, मी शेजाऱ्याचं म्हणलं, तुला कशाला मारू, एवढी सोन्यासारखी बायको दिली मला देवाने.
ते म्हणले याला कसं लहानचा मोठा केला मला माहिती, याला बायको आहे.
कसा बाई अगं बाया, अरे तुला लाज आहे का? आई असताना मारलीस ना तू. अरे काय बायको करायसाठी मरायला लागला तिथं बायको ती बिचारी तिथं काम करू करू बेजार झाली.
मी नाही या दादानी, या दादानी.
जाय ती तिकडे वळी ती एकटीच.
याला उठ लवकर, उठतो का नाही तू आता?
तू दादा जाय ना. त्यांना काय
हे काय उडायला लागली मोकार?
मेंढरं सोडून इथं पडायचं.
हा?
प्रेमाने बायको आहे.
तुम्ही तुम्ही थांबा, तुम्ही तुमच्याकडे बघणारच आहे मी, सेपरेट बघणार आहे, तुम्ही
काय माझी बहीण गरीब आहे, भोळी म्हणून.
हात दे हात दे मला,
थांबाच. हात द्यायला काय रोग बसलाय काय तुमच्यावर?
मला
व्हा लवकर ते कोकरावर, व्हा लवकर शेडावर, होय
जा.
हा एवढ्या धंदाकड बायकोला मारायला निघाला.
कोकराकडे, होय लवकर. होतो का नाही? होतो का नाही? होतो का नाही तू कोकरावर?
तायडे हाण ना माणसाला, हाण.
होय होय लवकर लवकर होय. ए बाया, अगं माझ्या समोर माझ्या नवऱ्यावर हात उचलते, लाज वाटते
हा
तुझ्या नवऱ्याने लग्नाला ते नाही दिसत का?
का नाही तुला? हा?
हा मारायला निघाला बायकोला.
बायको समोर मारी ती मला.
ए बाबा बस शांत, तिथं जा शेडाकडं.
बाई ग काही गटकडी का बाई. अरे तो माझ्या बहिणीला फसवायला निघाला.
बाई होय बाई, खुशाल बायांच्या नादी लागल्या तर लाजा सोडल्या झेंडी पार. हा होता बाया.
चल.
आम्ही नाही नादी लागलो,
अहो ते कोकरा शेडा कोण तुमच्या कोणी
हा
आमच्यावर भरोसा नाही, आम्ही नाही नादी लागलो.
येणार?
यांनीच फितवलंय.
तुमचं ते माणूस नादी लागला.
ए बाया आता झाला तुम्ही दिसली ना त्याची बायको, निघा.
चल म्हणते तुला घरी गेल्यावर बघा ते. चल चल
तायडे आपलं बोकड विकून टाक आपलं.
अरे अरे
अरे
मर ना ग, मर ना तिकडं.
नालायका, हा? बायको सोडली आणि इथं बायाच्या नादी लागली.
अरे आहे
हा?
अरे नको मारू त्याला.
लय गोरी, लय गोरी पान दिसली.
तुम्ही तर का बसायला तुमच्या ठोका टाकीन आता निब्बर.
अरे आई लय गोरी पान दिसली आता म्हणलं तुला सवत झाली असती, मला बी आज तुला सुंदर झाली असती.
होतो का तू कोकरा क? आता बाया अरे जाई ना कोकरा कडे पाय ना, ती पोरगी एकटीच आहे ना.
चल ना कोकरा आपलं, चल ना तिकडं.
तुम्ही तर तुम्हाला सेपरेट बघणार ते शेडा का बघा पहिले. काय तुमच्या काय मी काय सालाने बिलाने ठेवलेली बाया नाही. लवकर कोकरा तिकडं त्याला कोकरा पाठवलंय, तुम्ही शेडा गोवा शेडा मोका सोडले इकडे आले मी. व्हा लवकर, काय नाही भेटणार आज, त्या बायाच्याच हाताने खायचं.
आणलंय?
जा जा जा.
आणलं नाही.
तुम्ही माझ्या डोकं तळतळी लावू नका बरं का अजून. तुम्हाला सांगा त्याचा शेडा बघाय तेवढी काय तिकडे गावात उपटून खायचं.
अरे मग कायच काय मी मा काहीच नव्हतं, सगळं त्याच चाललं होतं, मी काहीच बोलत नव्हतो.
तुम्ही माझ्या डोकं फिरू नका आता.
तुपली शपथ घेऊन सांगतो.
माझ्या देवा, आता मला मारायचं राहिलं का?
अरे एवढ्या मोठ्या नको आडू, आजूबाजूचे लोक येते आणि ते मेंढरा येते आणि पळत आपल्या.
तुम्हाला मी काय सांगितलं, शेडा बघा तेवढा. आज तुम्ही आता शेडाच बघायचं मला माहितच नाही, मी इथंच बसून राहतो.
कमून बसली आता इथं?
काय मी काय ठेका घेतला काय तुमच्या घरातली कामं करायची? पोरगी आली बिचारी, हा तुम्हाला लेकाला वळण लावता येईना काय माणसा?
मग प्रपंच
हा त्या लोकांचे लेकरू करून आणले, तिला कोकरं वळायला लावले, पोर कोकरं वळायला सांगायची.
प्रपंच
इकडे बाय घेऊन बसले काय दोघं जण?
प्रपंच दोघाचा असतो, दोघांनी पण त्याच्यात सहभागी व्हायला पाहिजे.
दोघांनी पण सहभागी व्हायचं आणि इथं बाया घेऊन बसायच्या. तिकडे काम करू करू मारा नका मी आणि ती पोरगी लाज आहेत का?
मला काय म्हणताय, मला काय म्हणता ऐक ना, तुला अजून एक सून येईन आणि अजून एक सवत येईन.
आलाच का तू? यो देवा,
हा, तुझ्या तब्येतीवर काहीच परिणाम होणार नाही, तू हाय अशीच राहशील.
गोऱ्या पाण्या दिसायला. होय दादा, हा तू अजून डबल होशील.
बाय बाय बाय, मा बीपी लो व्हायला लागलाय बरं का तुम्ही दोघं जण.
हा तू अभि पिलो.
आता बायो
होय दादा हो.
आमचा बीपी लो करशील तू, तुला कायचा बीपी लो व्हायचा आहे.
मी आहे ना बघ तर बाय तुमच्या डोक्यात दोघांचे काही घाललं. तुला मी म्हणलं होतं का ना कोकरा गोतो का नाही तू कोकरा?
हा, जातो ना, तेवढं बघ ना सोयरिकीच.
होय लवकर, होय लवकर कोकरा का होय.
होय दादा.
निघ निघ म्हणलं कळत आणि तुमचं काय शाळाकडे बघायचंय का नाही? उठा लवकर शाळाकडे व्हा.
जातो.
आणि आज जर संध्याकाळपर्यंत तुकडी जर मागितली ना तर एका एकाला सांगेल. व्हा लवकर, लवकर व्हा. नाकात दमरी नाही माणसांनी. वय घेऊन बसा त्यात लाज नसल्यावानी. मलाच बघावं लागेल त्या शाळाकडं.